नमस्कार. जसे जसे निवडणूक जवळ येते तसे तसे आरोप प्रत्यारोप ही प्रथा सुरू होत असते. आता यामध्ये किती सत्यता असते, किती असत्य गोष्टी असतात हा भाग वेगळा, परंतु आरोप प्रत्यारोप लावणं हे सुरू होत असतं. एकनाथ शिंदे यांच्या पक्षातील नेते भरत गोगावले यांनी ठाकरे कुटुंबावर एक गंभीर आरोप लावले, म्हणजे उद्धव ठाकरे यांच्यावर सुद्धा लावले व तसेच रश्मी ठाकरे यांच्यावर सुद्धा गंभीर आरोप लावले. आता ते किती सत्य आहे किती असत्य आहे ह्या गोष्टी वेगळ्या, परंतु अत्यंत गंभीर आरोप त्यांनी लावलेले आहेत. चला चर्चा करूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. चला सुरू करूया. तर भरत गोगावले यांनी एका मुलाखतीत अनेक मोठमोठे खुलासे केलेले आहेत. आपण मुद्देशीर ते एक एक मुद्देशीर आपण ते पूर्णतः आरोप बघूया, त्यानंतर त्यावर प्रतिक्रिया काय आल्या त्या सुद्धा बघूया. तर सुरुवातीला अत्यंत मोठा आणि गंभीर आरोप लावलाय तो म्हणजे रश्मी ठाकरे यांच्यामुळे शिवसेना फुटली असा गंभीर आरोप त्यांनी लावलाय. त्यानंतर जर आपण बघितलं तर ते पुढे म्हणाले की एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीपद दिलं नाही, परंतु ठीक आहे, काही कारणास्तव ते आम्ही समजूही शकतो, परंतु त्यांच्याबरोबर आदित्य ठाकरे जे काही त्यांना मंत्रिपद दिलंय आदित्य ठाकरे यांना, ते कुठल्याच शिवसैनिकांना पटलेलं नाही. ह्या ज्या काही घडामोडी झाल्या ह्या घडामोडीच्या पाठीमागे वहिनी अर्थातच रश्मी ठाकरे यांचा हात होता व तसेच त्यांच्या नातेवाईकांचा सुद्धा हात होता. आणि यामुळे हे सर्व जेव्हा आमच्या लक्षात आलं त्यानंतर आम्ही शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि आम्ही सगळे उठाव करून बाहेर गेलो, असा गंभीर आरोप त्यांनी लावलाय. अर्थातच एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीपद दिलं नाही ते ठीक आहे, आम्ही समजू शकतो, परंतु त्याच वेळेस आदित्य ठाकरे यांना मंत्रिपद दिलं त्याच्या मागे, या सर्व गोष्टीच्या मागे, या सर्व घटनेच्या मागे रश्मी ठाकरे होत्या व तसेच त्यांचे नातेवाईक होते, असा गंभीर आरोप त्यांनी लावलाय. तर पुढील दावा भरत गोगावले यांनी केला की नारायण राणे पुन्हा शिवसेनेत येणार होते, म्हणजे भाजपमध्ये जाण्याच्या आधी नारायण राणे हे पुन्हा शिवसेनेत येणार होते असा दावा त्यांनी केला. व तसेच छगन भुजबळ सुद्धा, हा सुद्धा अत्यंत गंभीर आरोप म्हणू शकतो किंवा मोठा दावा त्यांनी केला आहे की छगन भुजबळ सुद्धा म्हणजे नारायण राणे आणि छगन भुजबळ सुद्धा पुन्हा शिवसेनेत येणार होते. आता यावर नक्कीच प्रतिक्रिया आलेली आहे, छगन भुजबळ यांची प्रतिक्रिया आलेली आहे, ते सुद्धा आपण बघणार आहोत. चला पुढचा मुद्दा बघूया, म्हणजे पुढचा आरोप त्यांनी काय केलाय. तर पुढे ते म्हणाले की ह्या संपूर्ण गोष्टी फक्त रश्मी ठाकरे यांच्यामुळे रखडल्या होत्या, या संपूर्ण गोष्टींच्या मागे रश्मी ठाकरे होत्या असा आरोप त्यांनी केलेला आहे. तर असे गंभीर आरोप एकनाथ शिंदे यांच्या पक्षातील भरत गोगावले यांनी केलेले आहे. आता यावर प्रतिउत्तर आलेले आहेत, वेगवेगळ्या नेत्यांनी यावर उत्तर दिलेलं आहे, परंतु सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्यांच्यावर त्यांनी बोललेलं आहे, वक्तव्य केलेलं आहे, छगन भुजबळ यांची प्रतिक्रिया आपण ऐकूया. ते म्हणाले हे संपूर्ण त्यांनी फेटाळलं आहे. ते म्हणाले तिकडे जाण्याचा वगैरे काहीही संबंध नव्हता. बाळासाहेब ठाकरे जेव्हा होते तेव्हा नक्कीच संबंध होते, भरपूर गोष्टी होत्या, परंतु नंतर काही तिथे जाण्याचा काही संबंध नव्हता.
आता पुढे जर आपण बघितलं तर उदय सामंत यांनी सुद्धा यावर प्रतिक्रिया दिलेली आहे. उदय सामंत म्हणाले, कुठल्याही मंत्र्याला महायुतीवर बोलण्याचा अधिकार आहे असं मला वाटत नाही. एकनाथ शिंदे, devendra Fadnavis व तसेच अजितदादा यांच्यावर बोलू शकतात. माझ्यासारखा कार्यकर्त्याला देखील याच्यावर बोलण्याचा अधिकार नाही. त्यामुळे भरत शेठ यांना माहिती कुठून मिळाली, मी याचा अहवाल घेईल. तर अशी प्रतिक्रिया उदय सामंत यांनी यावर दिलेली आहे. आता पुढची प्रतिक्रिया ऐकू. उद्धव ठाकरे यांच्या पक्षातील किशोरी पेडणेकर यांनी सुद्धा यावर वक्तव्य केलेलं आहे. त्या म्हणाले की उलट हेच कॉल करायचे वहिनींना, म्हणजे जेव्हा शिवसेना एकत्र होती, उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे जेव्हा एकत्र होतं, शिवसेना एकत्र होती, तेव्हा हेच वहिनींना कॉल करायचे. जेव्हा उद्धव ठाकरे ओरडायचे तेव्हा हेच वहिनींना कॉल करायचे, असं त्यांचं वक्तव्य होतं. भरपूर गोष्टी त्या बोलल्या याबाबत. तर या संदर्भात भरपूर आरोप प्रत्यारोप होताना सध्या आपल्याला दिसत आहे. आता नक्कीच अत्यंत गंभीर आरोप यांनी केलेले आहे. आता उद्धव ठाकरे यावर वक्तव्य करणार नाही करणार, आदित्य ठाकरे यावर वक्तव्य करणार नाही करणार, ही पुढची गोष्ट आहे. अजून कोणतंही उत्तर, अजून कोणतीही प्रतिक्रिया यांची आलेली नाहीये. तर नक्कीच ही गोष्ट जी आहे, कारण शिवसेना फुटली ही रश्मी ठाकरे यांच्यामुळे फुटली, हे अत्यंत गंभीर आरोप त्यांनी केलेले. तर तुम्हाला काय वाटतं? नक्कीच आता याबाबत विविध प्रतिक्रिया येताना आपल्याला दिसणार आहे, परंतु तुम्हाला काय वाटतं, खरंच शिवसेना जी फुटली आहे ती खरंच रश्मी ठाकरे यांच्यामुळे फुटली आहे का? कमेंट करून नक्की सांगा. बाकी व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर नक्की सबस्क्राईब करा. Thanks या बटनाचा वापर नक्की करा. धन्यवाद.